प्रतिबिंब जनमानसांचे.
आमचं ठरलं. प्रभाग क्रमांक 10 मधील बैठकीत सागर मुर्तडकरांसाठी नागरिकांचा एकमुखी निर्धार. प्रभाग क्रमांक 5 तसेच 10 मध्ये सागर मुर्तडकरांची खास बैठक, युवक ज्येष्ठांचा उत्स्फूर्त पाठिंबा. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 व 10 मधून इच्छुक उमेदवार तथा वर्चस्व ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सागर मुर्तडकर यांच्या समर्थकांची आज प्रभाग क्रमांक 10 मध्ये विशेष बैठक संपन्न झाली. या बैठकीला दोन्ही प्रभागातील युवक व ज्येष्ठ नागरिकांचा मोठा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी सागर मुर्तडकर यांनी कोणतीही अधिकृत पद नसतानाही नागरिकांच्या हितासाठी केलेल्या विकास कामांचा आढावा मांडला. रस्ते, स्वच्छता, पाणी पुरवठा, सामाजिक प्रश्न तसेच दैनंदिन अडचणी सोडवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची माहिती त्यांनी उपस्थितांसमोर ठेवली. त्यांच्या कार्यपद्धतीवर समाधान व्यक्त करत उपस्थित नागरिकांनी यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5 व 10 मधून सागर मुर्तडकर यांनाच नगरसेवक म्हणून पाहण्याचा निर्धार व्यक्त केला. विकासाभिमुख व सतत जनतेत राहणारा लोकप्रतिनिधी हवा असल्याची भावना यावेळी व्यक्त झाली. या बैठकीमुळे प्रभाग क्रमांक 5 व 10 मध्ये निवडणूक वातावरणाला वेग आला असून सागर मुर्तडकर यांना मिळणारा वाढता जनसमर्थन चर्चेचा विषय ठरत आहे.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने जमलेल्या सर्व कार्यकर्ते, मित्रपरिवार, आप्तेष्ट आणि सगळे सोयरे, मला वाटत सागरच्या लग्नामध्ये एवढी गर्दी गोळा झाली असेल, इतकी गोळा झाली. तसं सागर मागील 5 वर्षापासून आता जगतापनी सांगितलं रोखटोक भूमिकेमध्ये की बाकीचे नगरसेवक कसे येतात आणि कसे जातात. जगतापचा चांगलाच अभ्यास आहे, परंतु सागर भाऊ ज्या 5 नंबर वार्डामधून हे करणार होता त्याच्या अगोदर तिथं एक 4 जणांचं एक पिल्लू पॅनल तयार झालेलं होतं आणि त्या पॅनलमधून एक नगरसेवक असा होता की तो 5 वर्ष गायब असतो आणि इलेक्शनच्या टायमाला येतो. जगतापनी बरोबर सांगितलं. आणि या गल्लीला चांगला अनुभव आहे की मागच्या इलेक्शनमध्ये मागच्या उमेदवारांनी आणि निवडून आलेल्या नगरसेवकांनी इथल्या तरुणांना कोणत्या मार्गाला लावलेलं होतं. सागर भाऊचं असं आहे, 90% समाजकारण आणि 90% समाजकारण आणि 10% राजकारण.
तो सतत जनतेमध्ये असतो. सुख दुःख, कोणाचं लग्न कार्य असो, गोरगरिबाला मदत असो, दवाखाना असो किंवा अन्य काही अडचणी असो, तो सरळ हाताने मदत करीत असतो. त्याच्यामुळे जनतेचा आशीर्वाद हा सतत सागर भाऊच्या पाठीमागे आहे. आणि आपण सगळेजण आपली उपस्थिती सांगून देते की सागर भाऊला आता मतदान मोजण्याची 4 आकड्याच्या पुढं वेळ आलेली आहे. सागर भाऊने लोकसभेच्या टायमाला सुजयदादा विखेंच्या प्रचारासाठी जी भव्य प्रचार रॅली काढली होती, त्या टायमालाच सागर भाऊची उमेदवारी ही अधोरेखित झालेली होती आणि त्याचं नगरसेवक पदही जनतेनेच निश्चित केलेलं होतं.
बरोबर आहे का नाही? तर सागर भाऊच्या बाबतीत म्हणायचं म्हणलं तर सागर भाऊला मी चांगलं ओळखतो, का की मी शेजारीच राहतो इथं पलीकड सुभेदार गल्लीमध्ये. तर सागर भाऊच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर इथं सर्वांनाच माहिती आहे, पण ते नगरसेवक नसताना बी त्यांचे जे कामं आहेत, कुणी दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे, पेशंट आहे, गरीब आहे, तर त्याच्यासाठी पळतात ते, त्याचं बिल भरतात. कुणाचं लग्न असलं गोरगरिबाचं ते तिथं हातभार लावतात. असं सागर भाऊचं काम आहे. आणि बाकीचे जे नगरसेवक आहेत ते खाली इलेक्शन आलं तर 6 महिने पहिले पळायला सुरुवात करतात, पेरणी करतात, पळायला सुरुवात करतात, काय 4-2 पोरं संगती घेतात, त्यांना दारू प्यायची सवय लावतात. असे काही नगरसेवक आहेत या वार्डामधले. का की आम्ही लाईव्ह बघतो आणि आम्ही जे बोलतो तर ते खरं बोलतो, समोर बोलतो. आम्ही कुणाला भेट नाही, आम्ही कुणाला घाबरत नाहीये. हे कोण आहे? संजय भाई जगताप म्हणतात त्याला, संजय भाई जगताप. तर येता इलेक्शनला येता ह्याला महानगरपालिकेला आम्ही सागर भाऊला आम्ही कुठल्या पद्धतीने मदत करणार आणि कसं त्यांच्यासाठी काम करणार आम्ही वार्डामध्ये, हे आम्ही दाखवून देऊ आम्ही समोरच्याला. सागर भाऊ, आम्ही शेवटपर्यंत घरोघर फिरू आम्ही तुमच्यासाठी. मी भाषण मध्येच नाही बोलत, मी ते काम करून बी दाखवतो. आज मला बोलायची संधी दिलेली आहे. तर
एक असं व्यक्तिमत्व आहे जेणेकरून जे लहान मुलं, जे श्रेष्ठ थोर, जे काय जे अर्ध्या रात्रीत तो जो धावून येणारा माणूस आणि तिळेखोर मित्र मंडळातर्फे आणि सैंदर फॅमिलीतर्फे त्याला अखंड तो कोणत्या वाड्यात राहून दे, हा बस आमचा संपूर्ण पाठिंबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 10 मधून गोकुळ परिसरात राहतो. तर आमच्या वार्डामध्ये सागर भाऊंनी काही नसताना भरपूर कामं केलेली आहे. म्हणजे आमच्या प्राण्याचा प्रश्न असेल, आमच्या इथं धर्मकार्य असेल, कोणत्याही म्हणजे समाज मंदिराच्या ठिकाणी आम्हाला सागर भाऊ कसंच काही नसताना पाण्याचे बोर दिलेली आहे. जे आमचे काही मागील नगरसेवकांकडून नीट पाण्याची व्यवस्था, आम्हाला पाण्याचा प्रश्न त्यांच्याकडून सुटला नाही तर बागेचे प्रश्न तर भरपूर लांब आहे. तर कशात काय नसताना सागर भाऊंनी भरपूर आम्हाला मदत केलेली आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आमच्या समाजाच्या भरपूर कार्यक्रमात, दुःखात सुखात सगळ्या गोष्टीमध्ये तर आम्ही पूर्णपणे सागर भाऊंना आम्ही पाठिंबा देतो आणि खंबीरपणे त्यांच्यासोबत आहे. सर्वांना विनंती करतो की त्यांनी पण पूर्णपणे त्यांना पाठिंबा द्या ही विनंती करतो आणि थांबतो.
खरं तर हा मुर्तडकरांचा सागर नाही तर जनतेचा, जनसामान्यांचा सागर आहे, हे या ठिकाणी अधोरेखित होत आहे. तरी सर्व मित्र परिवाराला माझे या ठिकाणी अनुमोदन आहे की सागर भाऊ मुर्तडकर यांच्या पाठीमागे तुम्ही खंबीरपणे उभे राहा, जेणेकरून आपल्या प्रभागाचा मागे पडलेला जो 5 वर्षातला विकास आहे, रस्ते असतील, सुविधा असतील, शाळा असतील, अनेक काही प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत, ते या ठिकाणी आपला सागर 100% पूर्ण करेल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. त्याच्या पाठीमागे आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि फक्त मेंबर मेंबर नाही तर आपला मेंबर अहिल्यानगर महानगरपालिकेच्या खुर्चीमध्ये जाऊन बसलं पाहिजे, हे आपलं ध्येय असलं पाहिजे. तर सगळ्यांनी एकदा म्हणा, सागर भाऊ तू मागे पडो. धन्यवाद.
हे अहमदनगर अहिल्यानगर महानगरपालिकेत उभे राहणार आहेत. तरी माझी या परिसरातील सर्व सागर भाऊवर प्रेम करणारे नागरिक, ज्येष्ठ, सर्व पक्षीय यांना कळकळीची विनंती की त्यांना तुम्ही भरभरून साथ द्या. अशी जी आपण गर्दी आहे शेवटपर्यंत राहून द्या त्यांच्या संघ आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याचा प्रयत्न करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला सांगू इच्छितो की हा Sagar Murtadkar हा माझा लहानपणीचा मित्र आहे. आम्ही शाळेत सोबत जायचो. तो मार्कंडे शाळेत होता, मी समर्थ शाळेत होतो.
आम्ही सोबत पायी शाळेत जायचो. हे जे नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे हे सर्व सामान्य कुटुंबातलं आहे. एकदम हलाखीच्या आणि गरिबीच्या परिस्थितीतून आज वर आलेला आहे आणि सर्व गरिबांना त्यांनी आजपर्यंत साथ दिलेली आहे. कुणीतरी सांगितलं की 5 वर्ष झाले सागर भाऊ जनसेवेत आहे, पण 5 वर्ष नाही, मी सांगतो 10 वर्ष झाले ते जनसेवेत आहे. 10 वर्ष झाले, कारण मी त्याला लहानपणापासून ओळखतो. मी एक छोटासा बिझनेसमॅन आहे, माझा सलूनचा व्यवसाय आहे. माझ्या प्रत्येक कार्यात त्यांनी मला साथ दिली आहे. आज माझा सलूनचा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. तुम्ही पाहू शकता की पारिजात चौकात माझं 1000 स्क्वेअर फीट मध्ये सलून आहे. मी शून्यातून सगळी निर्मिती केली आहे, त्याच्यात सागर भाऊंची खूप मोठी मला साथ आहे. आज मी 28 म्हणजे माझा जन्म झाल्यापासून मी इथं राहतो, पण जो एक खंबीर साथ म्हणजे व्यवसायाचा बेस असतो ना, त्यावेळेस मला सागर भाऊंनी साथ दिलेली आहे व्यवसाय करण्यासाठी. आज माझे 1000 स्क्वेअर फीट मध्ये मी जिल्हा स्तरावर काम करतो सागर भाऊच्या मदतीमुळं. त्याचप्रमाणे हाही सागर भाऊ जो आहे तो जनसामान्याचा आहे. आजपर्यंत युवा पिढीला साथ जी आहे ना ती सागर भाऊंची आहे. मनोरंजन असेल किंवा महिलांसाठी खेळ असेल किंवा इतरांचे हॉस्पिटलचे प्रॉब्लेम असेल तर प्रत्येक गोष्टीत तर सागर भाऊ आहे. माझ्यासमोर हे सगळे कॉल हँडल झालेले, सागर भाऊची मदत पोहोचवण्याचं काम त्यांच्यातर्फे मीही केलेलं आहे.
मुर्तडकर यांना सगळ्यांना पाठिंबा देणे व पूर्णपणे आपली ताकद त्यांच्या मागे उभे करणे एवढेच माझे दोन शब्द. पूर्ण जातीपाती व सर्व एक बाजूला ठेवणे व आपले सर्व मित्रमंडळ त्यांच्यासाठी काम करणे हेच माझं विनंती आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.